Two wheeler, tractor, four wheeler, Thar, Scorpio, JCB या सर्व गोष्टींना फाटा देत डायरेक्ट 1BHK flat बैलगाडी शर्यतीत बक्षीस. यावरून मंडळी आपण अंदाज लावू शकतो की या खेळाला किती ग्लॅमर आलंय आणि बक्षिसामध्ये आयोजकाकडून नवीन संकल्पना बघायला मिळत आहे. नक्कीच कुठेतरी ही गोष्ट शेतकरी, ग्रामीण अर्थकारण या गोष्टीला चालना आणि गोवंश संवर्धनाकडे एक पाऊल पुढे टाकणारी गोष्ट आहे. बैलगाडी शर्यत बंदी उठल्यानंतर टू व्हीलर, बुलेट किंवा छोटा ट्रॅक्टर सर्वसामान्य बैलगाडा मालकांसाठी, प्रेक्षकांनी खूप असं आकर्षणाचा विषय असायचा. पण यानंतर या खेळात खूप प्रतिष्ठा, ग्लॅमर, गर्दी, प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळायला लागला आणि आयोजकाकडून मोठ्या प्रमाणात या क्षेत्रात आयोजन व्हायला लागले. नंतर छकडीमध्ये प्रथमच डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांनी रुस्तुमे हिंद केसरी स्पर्धा भरवली. यात छकडीमध्ये पहिली थार म्हणून बक्षीस देण्यात आली. तसेच चार बैल बैलगाडा शर्यत पुण्याच्या उत्तर भागात दमदार आमदार महेशदादा लांडगे यांनी भारत केसरी स्पर्धेत बैलगाडा शर्यतीत JCB म्हणून बक्षीस ठेवलं आणि या खेळाला एक ग्लॅमर आणून देण्याचा मोठा प्रयत्न केला. त्यानंतर वडकी येथील संदीप धाडसी मोडक यांनी भारत केसरी म्हणून स्पर्धा भरवली आणि यात त्यांनी छकडीमध्ये प्रथमच प्रत्येक गट पासला टू व्हीलर आणि एक नंबरला दोन पिकअप ठेवून नवीन उपक्रम चालू केला. याच धर्तीवर चाकण येथे पहिल्यांदा छकडीचं स्पर्धेचं आयोजन पैलवान विकास शेठ नायकोडी यांनी गटाला टू व्हीलर, पहिल्या नंबरला थार, पिकअप, ट्रॅक्टर अनुक्रमे अशी बक्षिस देऊन या बैलगाडी शर्यतीत परत एकदा एक ग्लॅमर तयार केलं. पुढे जाऊन चार बैलगाडा शर्यतीत साहेब केसरीमध्ये तब्बल 83 two wheeler, Scorpio, pickup, tractor, bullet अशी बक्षिसं देण्यात आली. आणि येणाऱ्या काळात रुस्तुमे हिंद केसरी पर्व दुसरे आयोजक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी चक्क फॉर्च्युनर गाडी बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. आणि सध्याला मागच्या एक महिन्यापासून खूप असा चर्चेत असलेला विषय म्हणजे बैलगाडी शर्यतीत पहिल्यांदाच 1BHK फ्लॅटवाली बैलगाडी शर्यत म्हणजेच jayant kesari. नमस्कार, मी देवीलाल, आपण पाहताय पब्लिक किंग आणि कुठलाही वेळ वाया न घालवता आपण जाणून घेऊयात नेमकी कुठे, कधी, कोण ही स्पर्धा आयोजन करणार आहे. मंडळी, एक आगळं वेगळं मैदान ज्याची अखंड महाराष्ट्रभर खूप चर्चा आहे ती म्हणजे jayant kesari bailgadi sharyat.
ओपन मैदान 2024 पर्व दुसरे. औचित्य आहे माननीय आमदार जयंत पाटील साहेब, माजी जलसंपदा मंत्री व प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य यांचा वाढदिवस 16 फेब्रुवारी ला असतो. माननीय श्री अतुल लहिगडे भाऊ, युवा उद्योजक, कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या संकल्पनेतून संयोजक आहे कासेगाव बैलगाडी संघटना व कैलासवासी शरद लायगडे अण्णा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, ठिकाण कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. या स्पर्धेचं अधिकृत बॅनर आयोजकाकडून प्रदर्शित करण्यात आलं. ही स्पर्धा दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, मुंबई बँगलोर हायवे लगत पार पडणार आहे. मंडळी, jayant kesari भव्य बैलगाडी शर्यत ओपन मैदान 2024 पर्व दुसरे यामध्ये नेमकं काय बक्षीस याचं स्वरूप असणार आहे हे आपण बघूयात. एक आगळं वेगळं बक्षीस या बैलगाडी शर्यतीत पहिल्यांदाच आयोजकाकडून देण्यात येणार आहे, ते म्हणजे चक्क 1BHK flat प्रथमच. आणि याची किंमत अंदाजे 15 ते 20 लाख रुपये एवढी असणार आहे. आणि याचं लोकेशन फ्लॅटचं साधारणतः कराड किंवा इस्लामपूर शहर यात असणार आहे. आणि याची विशेष गोष्ट म्हणजे या फ्लॅटवरती जो जिंकेल त्याला डायरेक्ट त्याची मैदानाचं चावी देण्यात येणार आहे आणि त्याला कुठलीही स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेस, कुठलाही जसं गाडीला आपण RTO insurance भरतो असलं कुठलाही एक रुपयाही खर्च लागणार नाहीये. ही खूप अशी म्हणजे नोंदणीय बाब आहे. यानंतर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आहे तब्बल रक्कम 6,06,265 रुपये रोख. तृतीय क्रमांकाचे बक्षीस आहे 3,06,265 रुपये रोख. चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस आहे 2,06,265 रुपये रोख. पाचव्या क्रमांकाचे बक्षीस आहे 1,06,265 रुपये रोख. सहावा क्रमांकाचे बक्षीस आहे 62,065 रुपये रोख आणि सातव्या क्रमांकाचे बक्षीस आहे 62,065 रुपये रोख. आता यामध्ये एक विशेष प्रयत्न आयोजकाकडून करण्यात आला आहे, ती म्हणजे सेमी फायनल मध्ये 2 नंबरला जी गाडी उतरणार आहे त्या सर्व सेमी फायनलच्या 2 नंबरच्या गाडी मालकांना रोख रक्कम बक्षीस म्हणून रुपये 10,000 प्रत्येकी देण्यात येणार आहे. आणि मंडळी, या भव्य दिव्य jayant kesari bailgadi sharyat पर्व दुसरे यामध्ये प्रवेश फी फक्त 5,000 रुपये संघटनेच्या कमाल प्रवेश फी नियमानुसार ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे यापूर्वी जे असायचं की बक्षिसाच्या एकूण बक्षिसाच्या 2% इतकी, तर या गोष्टीला खूप महत्व देण्यात आलेलं आहे आणि ही खूप एक उल्लेखनीय आणि ऐतिहासिक गोष्ट ठरणार आहे. मंडळी, jayant kesari पर्व दुसरे याबद्दल सांगायचं जर ठरलं तर jayant kesari पर्व पहिले खूप पारदर्शक आणि एकदम आयोजनबद्ध आयोजकांनी पार पाडले होते मागच्या वर्षी. हेच आयोजन आपल्याला परत jayant kesari पर्व 2 मध्ये दिसणार आहे. या मैदानाचं लोकेशन ठिकाण परत एकदा आपण उल्लेख करूया. मौजे कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, पुणे बँगलोर हायवे लगत हे मैदान भरणार आहे आणि साधारणतः 1000 फूट च्या आसपास पल्ला असणार आहे आणि जवळपास 50 ते 60 एकर मध्ये याचं आयोजन होणार आहे. पूर्ण संपूर्ण शेती मोकळी करून यामध्ये प्रशस्त अशी पार्किंग, वेगळे वेगळे रस्ते, सर्व दिशादर्शक फलक आणि एक विशेष अशी गोष्ट आयोजकाकडून करण्यात येणार आहे ती म्हणजे संपूर्ण 1000 फूट बॅरिगेट्स आणि आतापर्यंत बैलगाडी शर्यतीत इतिहासात पहिल्यांदाच संपूर्ण 1000 फूट दोन्ही बाजूने प्रेक्षकांसाठी गॅलरी करण्यात येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला हे आगळं वेगळं 1 BHKचं बक्षीस बैलगाडी शर्यतीत पहिल्यांदाच या संकल्पनेबाबत काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आपण आयोजकांसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया आणि इथेच थांबूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी परत भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.